जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीस संदर्भात कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जास्त वेळ न गमवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एक एक करून आपण जिल्हा बघतोय. एस पी कोल्हापूर जर आपण पाहिलं तर एक हजार एकशे ब्याऐंशीपेक्षा जास्त अर्जसंख्या या ठिकाणी झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक दोनमध्ये नऊ हजार एकशे दहापेक्षा जास्त अर्जसंख्या या ठिकाणी झालेली आहे. एस पी जळगावसाठी एक हजार आठशे ऐंशीपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. नंतर जर नाशिक कारागृह आपण पाहिलं तर पंधरा हजारपेक्षा जास्त अर्जसंख्या नाशिक कारागृहासाठी झालेली आहे. S R P F Varangaon एकोणावीस हजारपेक्षा जास्त अर्जसंख्या या ठिकाणी झालेली आहे. पुणे सिटी ड्रायव्हर जर आपण पाहिलं तर आठ हजार शंभरपेक्षा जास्त अर्जसंख्या या ठिकाणी झालेली आहे आणि मुंबई लोहमार्गासाठी नऊ हजार आठशेपेक्षा जास्त अर्जसंख्या झालेली आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू इच्छिता ते तुम्ही कमेंट करून सांगा. कोणत्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला हवी आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. नेक्स्ट व्हिडिओ आपण त्या जिल्ह्यावर घेऊन येऊ. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत अशी उपयुक्त ठरणारी पुस्तके मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहेत. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची ही पुस्तके आहेत विठ्ठल राऊतवार सरांची. यामध्ये पोलीस भरती नोट्स, संपूर्ण मराठी व्याकरण, त्यानंतर पोलीस भरती मराठी शब्दसंग्रह, पोलीस भरती नोट्स वाहन चालक तांत्रिक आणि तसेच पोलीस भरती वाहन चालक तांत्रिक एकोणऐंशी प्रश्नपत्रिका संच. तर ही चारही पुस्तके तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन खरेदी करू शकता. याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये होणार आहे.